विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं, येणारी विधानसभा निवडणूक कर्जतची खूप महत्त्वाची असणार आहे. आपली लाईन ठरलेली ही निवडणूक एकमेकांची हिशोब चुकता करणारी ही निवडणूक असणार आहे. याच्यामध्ये कोण कुणाचा हिशोब चुकता करू शकतो हे आपण सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने करणार आहोत. त्यामुळे आपण जर पाहिलं मातोश्रीला, जी मातोश्री आहे जिथं शिवसेनेचा कर्जत तालुका हा एक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, ताकद असणारा हा शिवसेने मतदारसंघ, त्या मातोश्रीला सुद्धा आता हिशोब करायचा आहे. अर्थात तो महेंद्र थोरवे टेबलावरचा डान्स केला म्हणून जे उद्धव ठाकरे पाय उतार झाल्यानंतर मातोश्रीला आता महेंद्र थोरवेंचा हिशोब चुकता करायचा आहे. त्या दृष्टीने ठाकरे गटसुद्धा आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येईल, कारण महेंद्र थोरवेंचाच पराभूत करायचं हे मातोश्रीने ठरवलेलं आहे. त्यामुळे मातोश्रीला महेंद्र थोरवेंचा वचपा काढायचा आहे हे मात्र नक्की आहे. दुसरं नाव सुरेश लाड, माजी आमदार, यांना सुद्धा सुधाकर घारेंचा हिशोब चुकता करायचा आहे. जी माझी परिस्थिती झाली त्यांचे लोक बोलतायत, ते बोलत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे सुधाकर घारेंनी जी लाडांची परिस्थिती निर्माण केली, हे तटकरेंजवळ जे किचन कॅबिनेट बसले, ज्या सुरेश लाडांनी त्यांना सभापती रायगडामध्ये उपाध्यक्ष असेल किंवा त्यांच्यासाठी बांधकाम सभापती देण्याचा हट्ट जे लाडांनी धरला तटकऱ्यांमध्ये, तिथपासून तो संघर्ष आला आणि घारे फार ते लाडांना सोडून तटकऱ्यांच्या मांडीवर बसून बसले, याची खंत सुरेश लाडांना आहे. त्यामुळे सुरेश लाडांना सुद्धा पडद्यामागे सुधाकर घारेंचा जो आहे राजकीयदृष्ट्या तो वचपा काढायचा आहे, त्यांना सुद्धा निशाणावर आहे. त्यामुळे सुरेश लाडांना वचपा जो आहे घारेंचा काढायचा. पहिला मातोश्रीला महेंद्र थोरवेंचा, सुरेश लाडांना सुधाकर घारेंचा. आता आपलं तिसरं नाव जे आहे सुनील तटकरे, सुनील तटकरेंना सुद्धा महेंद्र थोरवेंचा आणि लाडांचा वचपा घ्यायचा आहे. त्याचं कारण असं आहे की माझा मित्र मला सोडून गेला इतक्या वर्षातला, याचं सुद्धा खंत जे आहे तटकरेंना आहे. त्यामुळे सुनील तटकरेंना सुद्धा या निवडणुकीमध्ये कर्जतच्या महेंद्र थोरवेंचा दाणून पराभव करायचा आहे आणि त्या दृष्टीने सुधाकर घारेंना राजकीय ताकद देण्याचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये होणार आहे. कारण असं की महेंद्र थोरवे सातत्याने तटकरेंवर बोलतायत, याचं मन जे आहे तटकरे पडद्यामागे करत असतात, बोलत असतात. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये आतापर्यंत तटकरेंना एकदा बोलतील, दोनदा बोलतील, सातत्याने कुठलाही विरोधक एकाच निशाणावर आतापर्यंत आपण रायगडच्या राजकारणात पाहिला गेला नाही आहे. त्यामुळे सुनील तटकरेंना सुद्धा महेंद्र थोरवेंचा दाणून पराभव करायचा आहे, त्यांचासुद्धा वचपा काढायचा आहे. त्यामुळे आणि आपला मित्र आपल्याला सोडून गेला आणि मी सुधा घारेंना आमदार केलं आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीदृष्टीने सुधा घारे हे राजकीय, जसं मी तुम्हाला आमदार करू शकलो 3 वेळा तिकीट देण्यापासून सगळं आर्थिक वगैरे सगळं करण्याचं, तसंच मी सुधा घारेंना ताकद दिली आणि त्यांना मी आमदार केलं, हे दाखवण्याचं काम जे आहे ते सुनील तटकरे करणार आहेत. त्यामुळेच सुनील तटकरे सुद्धा कर्जतच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे ही जी निवडणूक आहेत, मातोश्रीला महेंद्र थोरवेंचा वचपा काढायचा आहे, सुरेश लाडांना सुधाकर घारेंचा वचपा काढायचा आहे, तटकरेंना सुरेश लाड असेल सुधा घारेंना दाखवून द्यायचं आहे. आता किरण ठाकरे सुद्धा जे काही मतभेद झाले त्यांना सुद्धा सांगायचं आहे की ते सुद्धा आता कुठेतरी या निवडणुका पेटलेले आहेत. जरी ते काय बंगल्यावरचा राडा झाला असेल, काय झाला असेल, ते सुद्धा पेटलेले आहेत. त्यामुळे किरण ठाकरे सुद्धा आता आक्रमक झालेले आपल्याला दिसून येत. त्यामुळे किरण ठाकरेंना सुद्धा आमदारांचा वचपा काढायचा आहे, तो कोणाच्या माध्यमातून करायचा मी सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे सगळे जे मतभेद झालेले आहेत ते सगळे इथे वचपा काढायचा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे सुरेश टोकरे यांनासुद्धा राजकारणामध्ये काही लोकांचा हिशोब पूर्ण करायचा आहे. त्यामुळे कर्जतची विधानसभा निवडणूक दृष्टीने सगळ्यांना आपले आपले प्यादे पुढे न्यायचे आहेत, राजकीय खेळी करायचे आहेत आणि एकमेकांना शह द्यायचा आहे. त्यामुळे कर्जत विधानसभा निवडणूक दृष्टीने सर्वांना जे आहेत वचपा काढणारी निवडणूक ठरणार आहे. अनेक लोकांना जे आहेत सगळे निवडणुकीदृष्टीने एकमेकांना शह देण्यासाठी ही सगळी राजकीय खेळी होणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचं ही जी निवडणूक आहे ती हिशोब करणारी निवडणूक आहे. त्यामुळे मातोश्री असेल, लाड असेल, तटकरे असतील, घारे असतील यांना आपले एकमेकांचे हिशोब चुकता करायचे आहे. घारेंना सुद्धा महेंद्र थोरवेंचा हिशोब चुकता करायचा आहे, कारण सातबाऱ्यातले हे दोन मित्र वेगळे झाले आणि आता दोन विरोधक झाल्यामुळे सातत्याने निशाणावर असेल तर सुधा घारेंची राजकीयदृष्ट्या कोंडी करायला महेंद्र थोरवे सतत सक्षम आहेत. त्यामुळे सुधा घारे कुठे ना कुठे तर केव्हा ना कधी अडचणी आणण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवे करतायत. त्यामुळे हे प्रत्येकाला कर्जतच्या राजकारणामध्ये शह देण्याचा प्रयत्न करतायत. म्हणूनच आपण जर बघितले लाईनप्रमाणे ही निवडणूक एकमेकांना शह देणारी असेल. पुन्हा एकदा जाता आता मातोश्रीला महेंद्र थोरवेंचा हिशोब करायचा आहे, सुरेश लाडांना सुधाकर घारेंचा करायचा आहे, तटकरेंना सुरेश लाड आणि महेंद्र थोरवेंचा हिशोब चुकता करायचा आहे आणि किरण ठाकरे असतील किंवा सुरेश टोकरे असतील यांनीसुद्धा आपले विरोधक आणि आपले ठरवून दिलेले आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये ही जी निवडणूक आहे प्रत्येकाला हिशोब चुकता करणारी निवडणूक ठरणार आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये बरंच काय होणार आहे आणि बरंच काय घडणार आहे हेही तितकंच खरं आहे. धन्यवाद.